महिलांचे मंगळसूत्र चोरणाऱ्या तरुणाला रेल्वे पोलिसांकडून अटक, आठ तोळ्यांचे दागिने केले हस्तगत. ठाणे लोहमार्ग पोलिसांनी महिलांचे मंगळसूत्र चोरणाऱ्या युवतीला अटक केल्या असून तिच्याकडून पोलिसांनी तेरा गुन्हे उघडकीस आणले आहेत. बारा गुन्ह्यातील आठ तोळे दागिन्यांचा ऐवज सुद्धा पोलिसांनी जप्त केला आहे. महिला प्रवाशांच्या गळ्यातील दागिने चोरी करण्यासाठी ती रेल्वे स्थानकातील महिलांच्या मध्य भागातील डब्याची निवड करायची. चोरी करायच्या तिच्या पाच पद्धतीने ती पोलिसांच्या जाळ्यात सापडली. अनेक दिवसांपासून ठाणे रेल्वे स्थानकात महिला प्रवाशांच्या डब्याजवळ महिलांचे मंगळसूत्र, सोनसाखळी चोरी होत असल्याच्या घटना वाढल्या होत्या. ठाणे लोहमार्ग पोलिसांसाठी या घटना डोकेदुखी ठरल्या होत्या. महिलांच्या सकाळी वाढू लागल्याने गर्दी वरिष्ठांनी या प्रकरणात लोहमार्ग पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्चना दुसाने यांना या प्रकरणाचा छडा लावण्याचे निर्देश दिले. त्यानुसार दुसाने यांनी विशेष पथक तयार करून या गुन्ह्यावर नगर ठेवण्याचा नजर ठेवण्याचा आदेश दिला. त्यानुसार पथकांनी ठाणे स्थानकावर साध्या वेशातील पोलिसांमार्फत नजर ठेवली. फलाटावरील सीसीटीव्ही तपासले, मात्र आरोपीचा ठाव ठिकाणा लागत नव्हता. वीस दिवसांपासून हे पथक आरोपीला पकडण्यासाठी पाळत ठेवत होते. अर्चना दुसाने यांनी चोरीच्या प्रकाराचा आणि घटनास्थळाचा अभ्यास केला असता हे प्रकार गर्दीच्या वेळी आणि महिलांच्या राखीव राखीव डब्यामध्ये चढताना किंवा उतरताना होत असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यानुसार त्यांनी पथकाला तसे निर्देश दिले असता या पथकाला एका सव्वीस वर्षीय तरुणीवर संशय आला असता तिला ताब्यात घेतले. तिला वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्चना दुसाने यांच्यासमोर उभे केले असता तिने चोरी केलेल्या सर्व घटना सांगितल्या. तिने दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी तिच्याकडून सत्याहत्तर पॉईंट दोनशे चाळीस मिलीग्रॅम वजनाच्या सोन्याचे दागिने हस्तगत केले आहेत. या दागिन्यांचे बाजारभावानुसार एकूण किंमत पाच लाख चार हजार तीनशे एवढी आहे. या कारवाईत गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश नावकार, पोलीस उपनिरीक्षक संजय मडव, पोलीस हवालदार दत्तात्रय राठोड, महिला पोलीस हवालदार साक्षी सावंत, पोलीस शिपाई मीर जावेद नदाफ, राकेश गोसावी, हर्षद गायकवाड, नितीन सरवदे, अक्षय रणसिंग, अमोल मोरे यांनी भाग घेतला. आरोपीकडून सर्व गुन्ह्यांची उकल झाली असून एका प्रकरणाव्यतिरिक्त सर्व गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत केला आहे. गुन्हा करण्यासाठी ही महिला लोकलचा महिला राखीव मधला डबा निवडत असल्याचे आमच्या लक्षात आल्याने त्या ठिकाणी विशेष लक्ष ठेवले. अर्चना दुसाने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, ठाणे लोहमार्ग.
अ, मॅडम, अ, जे आरोपी पकडलेत, जो गुन्हा घडला आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
गेल्या काही दिवसांपासून ठाणे रेल्वे स्थानक येथे चैन चोरी व मंगळसूत्र चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली. त्यावरून आमच्या वरिष्ठांनी सूचना दिल्या. सूचनांच्या अंमलबजावणीप्रमाणे ठाणे रेल्वे पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण अधिकारी आणि अंमलदार यांना सूचना देऊन आम्ही जागोजागी सापळे लावले. गुन्ह्यांचा अभ्यास करताना लक्षात आलं की फलाट क्रमांक दोन मिडल लेडीजच्या ठिका जी पोझिशन आहे त्या महिलांच्या डब्यातच शिरताना, चढताना किंवा उतरताना चोरीच्या घटना होत आहेत. त्यावरून वारंवार सापळे लावले. त्यामध्ये एक संशयित महिला मिळून आली. तिला ताब्यात घेतल्यानंतर तिच्याकडे एका गुन्ह्यातला मुद्देमाल मिळून आला. तिच्याकडे अधिक चौकशी करता ती आणि तिचा मित्र, तिला ताब्यात घेतले. तिने एकूण तेरा गुन्ह्यांची कबुली दिली असून बारा गुन्ह्यांमध्ये सत जवळपास आठ तोळे सोनं हे रिकवर केलं असून अजून काही गुन्ह्यांचे तिने कबुली दिली आहे. त्याचा तपास चालू आहे. मुद्देमाल रिकव्हरी करण्याचा तपास चालू आहे.
अ, मॅडम, अ, ही अ, गुन्हेगार आरोपी जी आहे ही रेकॉर्डवरची आहे की किंवा
नाही, हिचा रेकॉर्ड नाहीये. गुन्हे करताना पकडले गेले नाही, त्यामुळे बरेचसे गुन्ह्यांची हिंमत वाढलेली आहे. तरी तपास करतोय आणि तपास करतोय.
आणि अ, तिला काय पोलीस कस्टडी किंवा काय कधीपर्यंत?
महिला आरोपीला सात दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे. आम्ही तपास करतोय. तपास.